आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात, समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी साड्यांची महाराणी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मुंबई महाराष्ट्राची राजधानी. मुंबई हे नाव कुठून आलं माहितीये का? मुंबई म्हणजे मुंबईची ग्रामदेवता मुंबा आई. मुंबादेवी हे मुंबईचं प्राचीन दैवत. तिच्याभोवती वसलेलं गाव ते मुंबई. फणशी तलावाजवळची ही मूळची कोळ्यांची देवी. 13व्या शतकाच्याही आधीपासून ती तिच्या भक्तांच्या कल्याणासाठी सागर किनारी थांबलीय. महाराष्ट्राची राजधानी आज तिच्या नावानं गाजतीये.
जशी मुंबादेवी तशी गावदेवी ही मुंबईची ग्रामदेवता आहे. गिरगाव चौपाटीजवळ तिचं देऊळ आहे. मोठा सभामंडप असलेलं देऊळ. हिच्या भक्तांमध्ये वाडवळ, सुतार, सोमवंशीय क्षत्रिय पाठारे अशी मंडळी अधिक आहेत. ही मूळची लीलावती, तिलाच गावदेवी म्हणतात.
प्रभादेवी माहीमला आहे. ती फार प्राचीन देवी आहे, 500-600 वर्षांपूर्वींची. देवळाचा जीर्णोद्धारच सुमारे 225 वर्षांपूर्वी झाला.
काळबादेवी जुनीच आहे. म्हणतात की बिंब नावाच्या राजानं महिकावती नगरीत हिची स्थापना केली होती. त्या देवळावर जेव्हा मुसलमानी आक्रमण झालं तेव्हा पुजाऱ्यानं देवी उचलून रामवाडीच्या नाक्याजवळ आणली आणि तिथे तिची स्थापना केली. आज तिच्याच नावानं तिचा परिसर ओळखला जातो. तिचं देऊळ टुमदार आहे. पुढे दोन दीपमाळा आहेत. मार्गशीर्षातल्या अवसेला तिची यात्रा भरते.
वाळकेश्वराच्या अलीकडचा मुंबईचा काही भाग महालक्ष्मीच्या नावानं प्रसिद्ध आहे. शिलहारांच्या काळातलं हे मंदिर आजही रम्य वाटतं. मग जेव्हा मुंबईची वस्ती प्रचंड वाढलेली नव्हती तेव्हा ते किती रम्य वाटत असेल.
लहानसा सभामंडप आणि प्रशस्त गर्भागार, मध्यभागी 1.5 फूट उंचीचा ओटा आणि त्यावर 3 पाषाण मूर्ती, मध्यभागी व्याघ्रावर आरूढ झालेली महालक्ष्मी, तिच्या उजव्या हाताला महिषासुरावर आरूढ झालेली महाकाली आणि डाव्या हाताला मोरावर बसलेली देवी सरस्वती.
असं सांगतात की इंग्रज राजवटीत वरळीला बंधारा बांधण्याचं काम चालू होतं, पण बांध टिकत नव्हता. तेव्हा सरकारी नोकरीत इंजिनियर असलेल्या कोणा रामजी प्रभूंच्या स्वप्नात या तीनही देवता गेल्या आणि त्यांनी म्हटलं की आम्ही पूर्वी या किनाऱ्यावर होतो, पण आता आमची जागा आहे समुद्रतळाशी. आम्हाला बाहेर काढ आणि आमची पुन्हा स्थापना कर, मग बाण टिकेल.
रामजी प्रभूंनी मग किनाऱ्याजवळच्या समुद्रात शोध घेतला. तेव्हा या तिन्ही मूर्ती त्यांना मिळाल्या आणि त्यांनी जवळच्या टेकडीवर देऊळ बांधून त्यांची पुन्हा स्थापना केली.
तेव्हापासून या देवतांचा महिमा वाढतो आहे आणि भक्तांची दाटीही वाढते आहे. सोन्याचे मुखवटे घातलेल्या या देवता चैत्री पौर्णिमेच्या जत्रेत आणि नवरात्राच्या उत्सवात अलंकारांनी सजतात आणि हजारोंची गर्दी देवीचा जय जयकार करत दर्शन घेते.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
नगर जिल्ह्यातलं राशीन गाव हे रेणुकेचं प्रसिद्ध ठाणं. असं सांगतात की फार फार वर्षांपूर्वी जेव्हा रक्तबीज असुरानं देवांनाही हतबल करून सोडलं तेव्हा त्याचा भाऊ सुद्रिक राक्षस हा राशींवर राज्य करत होता. तोही कमालीचा उन्मत्त आणि अत्याचारी होता. त्यानंही शंकराकडून देवांपासून अभय मिळवलं होतं.
त्याच्या निर्दाळणासाठी देवांनी आदिमायेची प्रार्थना केली. तेव्हा तुळजापुराहून तुकाई देवी राशीनला धावली आणि तिनं दैत्य संहारासाठी यमाईचंही स्मरण केलं. सोडून माहूर स्थान स्मरणी यमाई येऊन, तुकाईला सव्य मान देऊन सांगे स्वस्थ बसा तुम्ही.
तुकाईला यमाईनं म्हटलं की तुम्ही पुष्कळ संहार केलात, आता मी असुराचा शेवट करते.
देवीनं मग भयंकर युद्ध मांडलं आणि जेव्हा सुद्रिक राक्षस मोठमोठ्या वल्गना करीत तिच्यावर धावून आला तेव्हा तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि क्षणभरात विराट रूप धारण केलं. तिचं मस्तक स्वर्गाला भिडलं, तिचे पाय सप्तपाताळात गेले.
त्या विराट रूपाला पाहून सारे अचंबित झाले. सुद्रिक तर घाबरून थरथरा कापू लागला. त्याला आधी वाटत होतं की ही एवढीशी नाजूक बाई ही काय आपल्याशी युद्ध करणार, पण निर्वाणीच्या वेळी त्या नाजूक दुबळ्या वाटणाऱ्या स्त्रीमधून विराट शक्ती कशी जागी होते आणि ती दुष्टांना कशी जरब बसवते हे त्याला कळून आलं.
दोन्ही हात जोडून तो सरळ देवीपुढे बसला आणि गयावया करून त्यानं तिची क्षमा मागितली. देवी अंबे, मला प्राणदान दे, मी यापुढे तुझ्या आज्ञेत राहीन, तो म्हणाला आणि त्यानं तिची स्तुतीही केली.
देवीनं त्याला म्हटलं, आपल्याला मिळालेल्या शक्तीचा आणि वराचा, संधीचा उपयोग योग्य रीतीनं केला नाहीस हे तुझं पाप. आता तुला पश्चाताप झालाय तेव्हा मी तुला क्षमा करते, मात्र यापुढे या गावाचं रक्षण करण्याची जबाबदारी तुझी.
राशीनला देवीच्या देवळाशी पूर्वद्वारी हा दैत्य ग्रामरक्षक म्हणून उभा आहे. देवळात रेणुकेची चतुर्भुज मूर्ती आहे. मूळ माया यमाई आणि तुळजाभवानीही आहे. असं म्हणतात की पूर्वी या मूर्तींच्या जागी दोन ज्योती तेवत होत्या. आज त्या नाहीत, पण देवीचे स्वयंभू शिळारूप तेवढे आहे.
देवळासमोर दोन्ही बाजूला दोन दीपमाळा आहेत. खूप जुन्या आहेत आणि त्या झुलत्या आहेत. आतून त्या पोकळ आहेत आणि वरपर्यंत जाण्यासाठी आत पायऱ्या आहेत. वर एक छोटा खांब आहे, तो हलवला की दीपमाळा हलतात. राशींची जगदंबा हा मानवनिर्मित चमत्कार पाहत कितीतरी वर्ष उभी आहे.
देण्याघेण्यासाठीच्या साड्यांपासून ते नववधूच्या साड्यांच्या खरेदीसाठी महाराष्ट्रातील एकमेव 3 मजली प्रशस्त वातानुकूलित दालन स्वामिनी. साड्यांची महाराणी स्वामिनी.
महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतिदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय, निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.